विमुद्रीकरणाच्या निर्णयाचे पडसाद आज संसदेच्या दोन्ही सभागृहात उमटले. लोकसभा आणि राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. नवी दिल्लीत भाजपच्या संसदीय सदस्यांची बैठक. विमुद्रीकरण हा शेवट नसून काळा पैसा आणि भ्रष्टाचाराविरुद्धच्या लढाईची ही सुरुवात असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. विमुद्रीकरणाच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या आगामी धोरणाबाबत संसदीय सदस्यांच्या बैठकीत चर्चा. जेटलींकडून मोदींच्या निर्णयाचं स्वागत. शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या बियाणं खरेदीसाठी जुन्या नोटा वापरण्याची केंद्र सरकारची परवानगी. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून शिवसेनेचे खासदार भेटले पंतप्रधानांना, नियोजनातले अडथळे दूर करण्याची केली मागणी. दोन हजारच्या नोटा रद्द करण्यासंदर्भात आणि विमुद्रीकरणाविरोधातल्या याचिकेसंदर्भात दिल्ली उच्च न्यायालयात आठ डिसेंबरला सुनावणी. एक कोटींपेक्षा कमी कर्ज असलेल्यांना परतफेडीसाठी रिझर्व्ह बँकेकडून दोन महिन्यांची मुदतवाढ. राज्य विधानपरिषदेच्या सहा जागांपैकी शिवसेना भाजपा युती तीन जागांवर विजयी, काँग्रेसला दोन तर राष्ट्रवादी काँग्रेसला एक जागा. संपूर्ण देशी बनावटीच्या अग्नी एक या क्षेपणास्त्राची लष्करानं ओदिशाच्या किनारपट्टीजवळ आज घेतलेली चाचणी झाली यशस्वी. जम्मू काश्मीरमध्ये लष्करी जवान आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक, एक घुसखोर आणि दोन दहशतवादी ठार. अफगाणिस्तानात काबूलमध्ये मशिदीत झालेल्या मानवी बॉम्बस्फोटात बत्तीस मृत्युमुखी, पस्तीस जखमी. जपानच्या फुकुशिमा भागात सहा पूर्णांक नऊ रिश्टर तीव्रतेचा भूकंप, त्सुनामीचा इशारा. न्यूझीलंडच्या नॉर्थ बेटाजवळही आज पहाटे पाच पूर्णांक सहा रिश्टर तीव्रतेचा भूकंप. कानपूरजवळ इंदूर पाटणा रेल्वे गाडीला झालेल्या अपघातातल्या मृतांची संख्या एकशे एकोणपन्नास वर पोहोचली, तर जखमींचा आकडाही दोनशे पर्यंत पोहोचला. रेल्वे वाहतूक झाली सुरळीत. एक रुपयाचाही भ्रष्टाचार होणार नाही असं ई प्रशासन राज्यात आणणार असल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. आणि मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट.